शेतकरी मित्रांनो, सध्या बदललेलं हवामान, बदललेलं वातावरण आणि काही भागामध्ये झालेला पाऊस, पाऊस येण्याचा जो अंदाज आहे तो अंदाज सांगितलेला आहे. आणि अशा वातावरणामध्ये सध्या जमिनीमध्ये किंवा शेतामध्ये उभा असणारा कांदा पीक याच्यावरती काय करावं याविषयीचा आजचा हा व्हिडिओ. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सचिन मिंडे. कांदा पीक परिस्थिती फार भयानक यावर्षी. कांदा पिकावरती फवारण्या करावा का, कांदा पिकावरती कांदा प फुगवण करण्यासाठी काही सांगावं का, असा मलाच प्रश्न पडतो. पण शेतकरी बांधवही राहत नाहीत, कांदा लावल्याशिवाय राहत नाही, मलाही राहत नाही तुमच्याशी बोलल्याशिवाय किंवा व्हिडिओ बनवल्याशिवाय. पण कमी खर्चामध्ये किंवा कमी याच्यामध्ये कशा पद्धतीने फवारण्या होतील याविषयीचा आजचा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. शेतकरी मित्रांनो, काय झालं की एक चार पाच दिवसापासून वातावरणामध्ये बरेच बदल झालेत. बरेच बदल झाले म्हणजे जी थंडी होती ती थंडी कमी झाली, अचानक आभाळ यायला लागलं, काही ठिकाणी पाऊससुद्धा झालेला आहे, काही ठिकाणी ऊन पडत नाही. आणि याच्यामध्ये काय झालं की जे शेतामध्ये उभं असणारं जे कांदा पीक आहे, मग ते रांगडा कांद्याचं असेल, उन्हाळा कांद्याचं असेल किंवा जे कांदा पीक उभं आहे, साधारणपणे पंचवीस तीस पस्तीस दिवसाचे काहींचे कांदा पीक आहेत. आणि या सिच्युएशनमध्ये आपण काय केलं गेलं पाहिजे, आता हे जे बदलतं वातावरण वातावरण आहे याचा आपल्या कांदा पिकावरती जे शेतामध्ये उभं पीक आहे याच्यावरती काय परिणाम होतील ते बघू आणि त्याच्यावरती काय आपल्याला उपाययोजना करता येईल, एखादी फवारणी कशा पद्धतीने स्वस्तात मस्त फवारणी कशा पद्धतीने घेता येईल की जेणेकरून आठ पंधरा दिवस, वीस दिवस, पंचवीस दिवस आपले त्याच्यामध्ये निघतील. तर ह्या पद्धतीने किंवा आता वातावरणात काय बदल झाले, पंजाबरावांचं किंवा हवामान खात्याचं जे आहे त्यांनी सांगितलेलं आहे की काही ठिकाणी पाऊस पडेल, काही ठिकाणी ढगाळ हवामान येईल आणि काही ठिकाणी तुरळक पडेल, काही ठिकाणी चांगलासुद्धा पाऊस पडण्याची शक्यता आहे. आता तुम्ही जर बघितलं तर आभाळ आलेलं आहे, म्हणजे ऊन पडलंच नाही आणि आता पडलंय थोडंसं, तर त्या पद्धतीनं हे वातावरण आहे म्हणजे सारखं बदलतंय. सकाळी धुकं येतंय, आभाळ आल्यामुळं थंडी कमी झालेली आहे आणि ह्या सगळ्याचा परिणाम काय होतोय की कांदा पिकावरती होणार आहे. आता काय परिणाम होईल, पहिली गोष्ट कांदा आहे आपला जो शेतामध्ये उभा कांदा आहे तो कांदा स्ट्रेसमध्ये जाईल, स्ट्रेसमध्ये जाईल कारण जे ऊन नसल्यामुळं, आभाळ असल्यामुळं जे अन्नद्रव्य पातीमध्ये तयार होणं ते होणार नाही किंवा कमी प्रमाणामध्ये होईल. याचा परिणाम कांद्याची पात पिवळी पडेल. दुसरी गोष्ट धुकं येते, त्याच्यामुळे कांद्याचे पीक आहे त्या कांद्याच्या पिकावरती कदाचित दव साचलं आणि दुपारच्या वेळेस जर कडक ऊन पडलं किंवा जर गाभ्यामध्ये थ्रिप्स असेल तर तो थ्रिप्सने जर डंक मारलेला असेल अशा ठिकाणी डाग पडण्याची शक्यता आहे. मग पातीवरती, शेंड्यावरती शेंडे पिवळे पडलेले बघा, काही भागामध्ये याच्यामध्ये हिरवागार प्लॉट होता एक आठ दिवसापूर्वी, शेंडे पिवळे पडायला लागलेले, शेंडे पिवळे पडतात. त्याच्यानंतर अजून काय होऊ शकतं, कांद्याचे जो करपा आहे त्या करपा वाढू शकतो. करपा कसा वाढेल, हवामानामध्ये बदल झाला आहे, आभाळ आले, आभाळ आलं म्हणजे कांद्याचा जो गाभा आहे त्या गाभ्यामध्ये मावा दिसणार आपल्याला. तर हे माव्याचे एक पिवळा मावा असतो किंवा थ्रिप्स असतो आणि हे जे थ्रिप्स आहे हे थ्रिप्स काय करतं की कांदा पातीवरती डंक मारत असतात. आता हा थ्रिप्स का आलाय पहिले सांगतो. आभाळात ज आकाशामध्ये आभाळ आलेलं आहे, पावसाचं वातावरण आहे, दमटपणा जाणवतोय, थंडी कमी झाली आणि हे सगळं थ्रिप्ससाठी पोषक वातावरण आहे. या वातावरणामध्ये थ्रिप्स येणार. थ्रिप्स आला की याच्यावरती काय होणार की ज्या ठिकाणी डंक पडलेले, आता याच्या बघा बघा शेंडे दाखवा याचे बघा, साधारणपणे सात आठ पाती आहेत. या सात आठ पातीतल्या दोन पाती आणि इथं ही जी गाभ्यातली पाती, ही गाभ्यातल्या पातीचा शेंडा दाखवा, पिवळा पडायला लागलाय. याचं कारण आहे की कांदा पिके ते स्ट्रेसमध्ये गेले, मुळी अजून तरी ॲक्टिव्ह आहे, चांगली आहे आणि या पद्धतीचा कांदा झालेला आहे. तर या पद्धतीमुळे काय होऊ शकतं, माव जो थ्रिप्स आहे तो थ्रिप्स येणार. थ्रिप्स आल्यावरती कांद्यावरती डंक मारणार, कारण कांदा काय करतो, ही गाभ्यातली माव असेल किंवा जी का कांद्याची जी शेंडे असतील हे कोवळे असतात, त्याच्यातला रस त्यांना गोड लागतो आणि याच्यावरती ते डंक मारतात, वरखडे मारतात, नख्या असतात त्यांना आणि त्यांनी वरखडे मारतात. वरखडे मारला की त्यातून द्रव बाहेर येतो, ते द्रव पिऊन ते उपजीविका करत असतात. हे मी तुम्हाला बऱ्याच व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलेलं आहे. कांदा बघा कशा पद्धतीनं पातीचा जे आपण मान म्हणतो किंवा मानेच्या वरचा जो भाग म्हणतो अशा पद्धतीची पाती, तर हे करत असताना या सगळ्याचा परिणाम होईल आणि परिणामी आपण केलेला खर्च आहे लागवडीसाठी, बियासाठी, रोपासाठी केलेला खर्च, आत्तापर्यंत केलेल्या फवारण्या असतील आणि पुढं कांद्याचं बाजारचं काय होणार ते तर आम्हालाही माहीत नाही आणि तुम्हालाही माहीत नाही, त्याच्यामुळे त्याच्यावरती न बोललेलंच बरं. पण कांदा पीक वाचवत असताना काय करता येईल आपल्याला, तर याच्यावरती आपल्याला काय करता येईल, काय फवारणी घेता येईल, हे परिणाम होतील. परिणामी कांद्याची साईज होणार नाही, कांदा पिवळा पडेल. आणि जर यदा कदाचित जर पाऊस झाला, ज्या ज्या भागामध्ये पाऊस झाला ते कांदे रात्रीतून पिवळे होते, म्हणजे प्लॉट हा थोडाफार हिरवागार दिसतोय ना, तर फार एकदम बुरका होऊन जाईल रात्रीतून आणि मग तो कांदा पोचणार नाही, कांद्याची साईज होणार नाही आणि शेतकऱ्यांनी केलेलं कष्ट आहे ते कष्ट व्हायला जाईल. तर याच्यासाठी आपल्याला एक साधारण फवारणी सांगतो की त्या फवारणीमुळं कांदा आहे, कांद्याचा स्ट्रेस निघेल, कांद्यावरती येणारा बुरशीजन्य रोग आहे यांचा प्रभाव कमी होईल आणि कांद्याच्या गाभ्यामध्ये असणारा जो थ्रिप्स आहे हा थ्रिप्स कंट्रोल करता येईल. याच्यासाठी काय घ्यायचं, मी पहिलं बुरशीनाशक सांगतो. आपल्या सगळ्यांना माहिती आहे इंडोफिल कंपनीचं मर्जर आहे, हे मर्जर आपल्याला घ्यायचं आहे फवारणीमध्ये. ओके, मर्जर आता मर्जर का सांगितलं याच्यामध्ये, तर ह्या वातावरणामध्ये मर्जर कशा पद्धतीने काम करेल, मर्जरमध्ये दोन्ही घटक आहेत. मी बुरशीनाशकाचा एक व्हिडिओ टाकलेला आपल्या चॅनलवरती जाऊन बघा, कॉन्टॅक्ट फंजीसाईड आणि सिस्टमॅटिक फंजीसाईड हे दोन्ही प्रकारे काम करेल. म्हणजे ज्या ठिकाणी थ्रिप्सनी डंक मारलेला आहे, पातीवरती काही डाग पडलेले, ते डागसुद्धा कव्हर करण्याचं काम करा काम करणारे मर्जर, आणि पिकाच्या आतमध्ये जाऊन ज्या ज्या बुरशीचं कंट्रोल करता येईल त्या त्या बुरशीचं कंट्रोल करणारे हे मर्जर आपण आपल्याला त्याच्यासाठी घ्यायचं. ओके, आता मर्जरमध्ये काय घ्यायचं, सोलोमन घ्यायचे. सोलोमनही का सांगितले, बाकीचेही आहेत आपल्याला, तर सोलोमन थोडंसं महाग जातं, पण का सांगितलेलं आहे, तर सोलोमन घेतल्यानंतर दोन्ही प्रकारे म्हणजे वरून जो जो थ्रिप्स दिसतो आपल्याला तोही कंट्रोल होणार आहे, आतमध्ये जाऊन नाही, कांद्याच्या याच्यामध्ये सिस्टमॅटिक पद्धतीने आतमधून जाऊन सुद्धा ते जे कीटक हानिकारक आहेत त्याला सुद्धा कंट्रोल करणार आहे. आणि मर्जर आणि सोलोमन हे एकत्र घ्यायचं. आता हे घेतल्यानंतर याच्यामध्ये कांद्याला स्ट्रेसमधून बाहेर काढण्यासाठी काय घ्यायचं, तर बरेचसे अमिनोफुल्विकचे कॉम्बिनेशन आहे, पण या वातावरणामध्ये मी ते सांगत नाही.
मी आपल्याला सांगतो की एकोणावीस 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 घ्या किंवा एखादं चांगलं मायक्रोन्युट्रिएंट घ्या, पण स्वस्तामध्ये आपल्याला एकोणावीस एकोणावीस पडेल. त्याच्यामध्ये नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅश समप्रमाणामध्ये असणं असल्यामुळं कांद्याला तेवढे आठ दहा बारा दिवसा दहा बारा दिवस आहेत, हे दिवस काय होतील ते निघून जातील, त्याच्यामध्ये त्याला पोषक द्रव्य भेटतील, म्हणजे नायट्रोजन बेस भेटेल, फॉस्फरस भेटेल, पोटॅश भेटेल. आणि या पद्धतीनं समप्रमाणामध्ये भेटल्यामुळं काय होईल की कांद्याची पात आहे ती पात हिरवीगार राहील. पहिले मी मर्जर सांगितले, मर्जर कॉन्टॅक्ट आणि सिस्टमॅटिक बुरशी नाशक म्हणून काम करणारे. दुसरं सोलोमन सांगितले, सोलोमनसुद्धा कॉन्टॅक्ट आणि सिस्टमॅटिक कीटकनाशक म्हणून काम करणारे. आणि एकोणावीस एकोणावीस सांगितले, हे एकोणावीस एकोणावीससुद्धा आपल्याला कांद्याला स्ट्रेसमधून हिरवेपणा ठेवण्यासाठी, कडकपणा ठेवण्यासाठी आपण याच्यामध्ये घेऊ शकता. याच्यामध्ये मी आता तुम्हाला एकोणावीस एकोणावीस सांगण्याचं कारण असं, मी सिलिकॉनसुद्धा सांगितलं असतं, पण सिलिकॉन आता घेऊ नका. सिलिकॉनचा एक सेपरेट व्हिडिओ बनवणार आहे उन्हाळा कांद्याला किंवा सध्याचे जे कांद्याचे का कांद्याचे प्लॉट आहे त्यांच्यासाठी. या पद्धतीनं जर तिन्हींचं कॉम्बिनेशन घेतलं तर शंभर टक्के आपल्या कांद्याला वीस ते पंचवीस दिवस किंवा महिनाभर तरी आपल्याला कुठल्याही पद्धतीचं गरज भासणार नाही. याचं कारण असं की आता हे आठ दहा दिवसाचं वातावरण गेल्यानंतर पुन्हा एकदा थंडी येईल आणि थंडी आली की कांद्याला एक तरतरी येते आणि तरतरी आली की पात सरळ होईल. तुमच्या कांद्याच्या पातीवर पडलेले डागे, नवीन येणारी पाते, पातीची जी शेंडे ते शेंडे हिरवेगार होतील आणि कांदा पीक सशक्त येईल. अशा पद्धतीनं हा व्हिडिओ शेतकरी बांधवांच्या मागणीनुसार बनवला. व्हिडिओ आवडला असेल मी अशी अपेक्षा करतो. व्हिडिओ आवडला तर नक्की एक लाईक ठोका आणि चॅनलवरती नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा. आपलं इंस्टाग्राम, फेसबुक पेज आणि यूट्यूब चॅनललासुद्धा आपले बरेचसे व्हिडिओ, ते व्हिडिओ बघा. कांदा पिकाच्या मालिकेमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप धन्यवाद. खूप चांगला असा प्रतिसाद दिला मित्रांनो. चला आजच्या या व्हिडिओमध्ये मी इथेच थांबतो, इथेच आपली रजा घेतो. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.